नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बायोमेट्रिक्स हजेरी शैक्षणिक संस्थांना अनिवार्य. बायोमेट्रिक्स प्रणालीतून विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवण्याची व्यवस्था नसणाऱ्या शाळांचे अनुदान रोखले जाणार असल्याचे कळविण्यात आलेले आहे. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. 8 जानेवारीच्या आदेशानुसार अनुदानास पात्र शाळांतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेत्तर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक्स प्रणाली अथवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे नोंदवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. अशी नोंद करण्याच्या मागे पडणाऱ्या शाळांचे अनुदान रोखण्याचे त्यात नमूद करण्यात आलेले आहे. याबाबतची माहिती 13 जानेवारीपर्यंत सादर करण्याचे निर्देश माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण उपसंचालकांनी दिलेली आहेत. 1 जानेवारी 2022 पासून टप्प्याटप्प्याच्या अनेक शाळांना अनुदान देण्यात सुरू झालेले आहे. त्याचवेळी बायोमेट्रिक्स उपस्थिती अनिवार्य करण्यात आलेली आहे. 6 महिन्याची मुदत देण्यात आलेली असून उपस्थित नोंद करण्याबाबत उदासीनता दिसून येते. डिसेंबर 2024 पर्यंत किती शाळा ही प्रणाली लागलेली आहे? ज्या शाळांची अटीची पूर्तता केलेली नाही अशा शाळांना कोणती कारवाई करण्यात येईल याबाबत जबाब शालेय शिक्षण मंत्रालयाने शिक्षण आयुक्तांना 26 डिसेंबरच्या पत्रात विचारलेले आहे. यामुळे आता सर्व शिक्षण संस्थांमध्ये विद्यार्थ्यांसोबत शिक्षक व शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांना सुद्धा बायोमेट्रिक्स हजेरी लावणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.